क्रिकेटवर ज्यांनी निरतिशय प्रेम केलं आणि क्रिकेटवरती प्रचंड लेखन केलं ते सर नेव्हिल कार्डिस हे शंभर वर्षापूर्वी लिहून गेलेले आहेत की क्रिकेट हा नुसता खेळ नाही तर ती एक संस्कृती आहे. आज ही मालिका जेव्हा भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया संपते तेव्हा या गोष्टीची परत एकदा प्रचिती येते. त्याचं कारण न कळत क्रिकेट सगळेच खेळ शिकवतात. मी क्रिकेटचंच फक्त उदाहरण देत नाहीये, सगळेच खेळ तुम्हाला काही ना काहीतरी शिकवतात. क्रिकेटचा विषय आत्ता चालू आहे म्हणून फक्त क्रिकेट या खास करून या मालिकेने आपल्याला काय काय शिकवलं याचा विचार व्हायलाच पाहिजे. कारण जर आपण बघितलं मागे वळून तर साम टीव्हीवरतीच आपण हा विषय मांडलेला होता पहिल्या टेस्टच्या पराभवानंतर की टीका करा, निंदा नालस्ती नको. भारतीय संघाचा छत्तीस रन्समध्ये ऑल आउट झाला होता, मान्य आहे, परंतु तो पराभव हा अपघाताचा पराभव होता. भारतीय संघ छत्तीस रन्समध्ये बाद होण्या एवढी नक्कीच वाईट नव्हती. दुसरा कसोटी सामना जेव्हा आपण जिंकला मेलबर्नचा, तेव्हा आपण विचार मांडलेला होता कौतुक हवं मिरवणूक नको, कारण खेळाडूंच्या पाठीवरती थाप मारा पण लगेच त्यांची मिरवणूक काढू नका असा आपण विषय मांडलेला होता. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या कसोटी सामन्यानंतर आणि चौथ्या कसोटी सामन्यानंतर आपल्याला हेही शिकायला मिळालेलं आहे की सकारात्मक राहा, प्रोसेसवरती लक्ष द्या आणि तुम्ही रिझल्टचा विचार करू नका. श्रीकृष्णाने म्हणजे कधीच सांगून ठेवलेलं आहे गीतेमध्ये की तुम्ही फळाचा विचार न करता कर्म करत राहा. मला वाटतं भारतीय संघाने हेच केलेलं आहे. या मालिकेतनं आपल्याला हे शिकायला मिळतं की तुम्ही प्रयत्न करणं, सकारात्मकता, आशा न सोडणं याला खूप महत्त्व आहे. कारण जर भारतीय संघानं पहिल्या पराभवानंतर आशा सोडली असती, जर मनातनच ते खट्टू झाले असते तर पुढचा प्रवास हा अशक्य होता. अजून एक गोष्ट लक्षात घ्या, सतत आपण विचार करतो अरे हे असतं तर, अरे ते असतं तर. भारतीय संघासमोर असंख्य अडचणी आल्या. कॅप्टन विराट कोहली पहिल्या टेस्ट मॅच नंतर परत आला आणि त्याच्यानंतर वाटलं होतं भारतीय संघ उभा कसा राहील, आणि त्याच्यानंतर अजिंक्य रहाणेंनी आपल्या सहकाऱ्यांसह जे काही करून दाखवलं ते आपण सगळ्यांनी पाहिलं. त्यामुळे कोण साथीला आहे त्याच्यापेक्षा जे साथीला आहेत ते काय करू शकतात ह्याला महत्त्व असतं. कोणाला संधी मिळते याच्यापेक्षा संधी मिळाल्यानंतर तो मनुष्य काय करून दाखवतो याला महत्त्व असतं. या सगळ्या गोष्टी क्रिकेटने आपल्याला शिकवलेल्या आहेत. त्यामुळे ही मालिका म्हणजे नुसतं क्रिकेट नव्हतं तर ते जीवनाचं सार असल्यासारखं आहे. असंख्य मुद्दे ह्याच्यातनं काढता येतील, परंतु जसं ताक घुसळून लोणी काढतात तसे हे काही मुद्दे मला अगदी वरती आलेले दिसतात. अजिंक्य रहाणेचं त्याच्या बिल्डिंगमधल्या रहिवाशांनी जे स्वागत केलं ते अत्यंत भावनिक होतं.
अजिंक्य रहाणे त्याच्या बोलण्यात म्हणला की त्याची बायको राधिका त्याला सांगत होती की अजिंक्य चांगले कपडे घालून लँड कर. तेव्हा त्याला कळलं नाही की मुंबईत घरीच मला यायचंय, चांगले कपडे असे वेगळे घालायची काय गरज आहे. परंतु हे इतकं सुंदर त्याचं स्वागत त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, त्याच्या रहिवाशांनी, त्याच्या शेजाऱ्यांनी त्याचं केलं, जे खूप भावनिक होतं. आणि हे सगळं त्याची लहान मुलगी आर्या त्याच्या कडेवर बसून एन्जॉय करत होती.
ॲक्च्युली एक्सपेक्ट केलं नव्हतं मला अं, फारच बरं वाटतं. ॲक्च्युली काल राधिकाने सांगितलं की जेव्हा तू येशील तेव्हा चांगले कपडे घालून ये. मला ॲक्च्युली कळलं नाही की फरक काय पडतो की चांगले कपडे घालू का वाईट कपडे घालू. तर तिला वाटलं की आर्याला आर्या तुला बघून फारच खुश होतील ते. तर मी बोललो ठीक आहे. पण आज जे मी येऊन बघितलं, मी खरंच खूप सरप्राईज झालो आणि मला फार आनंद वाटतोय. आणि हे जे काही हे जे काही आपण जिंकलोय, आपल्या सर्वांचं श्रेय आहे, ते आमचंच नाही.
सगळ्यांनी टाळ्या वाजवल्यानंतर ती सुद्धा टाळ्या वाजवत होती. ह्या सगळी दृश्य कायमस्वरूपी आपल्या स्मरणात राहणार आहेत. एक गोष्ट बघा, अजिंक्य रहाणे हा साध्या मध्यमवर्गीय कुटुंबातनं, संस्कारी कुटुंबातनं वरती आलेला मुलगा आहे. त्यामुळे थोडंसं मागं राहण्याची प्रवृत्ती असते. अरे कशाला, अरे राहू देत, असं करून आपण मागं राहतो. जास्त गाजावाजा, जास्त शोषा आपण करत नाही. परंतु अजिंक्य रहाणेचं हे सुंदर स्वागत, याच्यावरती जणू काही त्याचा हक्क होता. त्याचं कौतुक व्हायलाच पाहिजे आणि त्याचा गाजावाजा त्यांनी नाही तर आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि ही सगळी दृश्य आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता आली सामच्या माध्यमातनं, याचा खूप मोठा आनंद होतोय. त्यामुळे परत एकदा या सगळ्या दृश्य आपण रिलीव्ह करूयात, अजिंक्य रहाणेचं कौतुक करूयात, आपल्या संघाच्या पाठीशी उभं राहूयात आणि क्रिकेट हा नुसता खेळ म्हणून न बघता त्याच्याकडनं जीवनात काय काय शिकायला मिळतं याचा सुद्धा विचार करूयात.